नमस्कार, मी प्रकाश हजारीमल ओसवाल, माजी नगरसेवक, तळेगाव दाभाडे नगर परिषद व माजी सभापती, नगर परिषद शिक्षण मंडळ, तसेच तळेगाव दाभाडे व्यापारी महासंघ सर्वांच्या वतीने मी सर्वप्रथम तळेगावातील सर्व नागरिक बंधू आणि भगिनींना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, भरभराटी घेऊन येवो, आपलं आयुष्य निरोगी राहो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना.
बरं, या शुभप्रसंगी आपण तळेगावकरांना नक्की काय आवाहन कराल?
मी एकच आवाहन करू इच्छितो की तळेगाव शहर एक ऐतिहासिक शहर आहे, तसंच तळेगाव शहर हे मावळ तालुक्यातील मुख्य बाजारपेठ म्हणून प्रसिद्ध आहे. माझे नागरिक बंधू आणि भगिनींना एवढीच विनंती राहील की दीपावलीची खरेदी करताना आपण आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी आव्हान केलं आहे की लोकल फॉर वोकल, की स्थानिक वस्तूंनाच आपण प्राधान्य द्या, स्वदेशीला आपण प्राधान्य द्या. तशीच माझी एवढीच विनंती राहील की आपण दीपावलीची खरेदी करत असताना तळेगावातील बाजारपेठ, तळेगावातील व्यापारी किंवा आपण जिथं कुठे राहत असाल तिथल्या बाजारपेठेला आपण प्राधान्य द्यावं, तिथल्या व्यापाऱ्यांना आपण प्रोत्साहन द्यावं, एवढीच माझं खास करून आव्हान राहील.
नक्कीच, धन्यवाद.